जनसुरक्षा कायद्याविरोधात आज राज्यभर आंदोलन असणारे आंदोलनामध्ये काँग्रेसचे नेते अनुपस्थित राहणार असल्याचं कळतंय. शिवसेना UBTकडून राज्यभर या आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. आंदोलनाला काँग्रेस नेत्यांची मात्र अनुपस्थिती असणार आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ परदेशात आहेत आणि त्यामुळे ते अनुपस्थित राहणार आहेत. तर मुंबई काँग्रेस अध्यक्ष आणि खासदार वर्षा गायकवाड देखील अनुपस्थित राहणार असल्याचं कळतंय. जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात काँग्रेस पक्षानंच खरं तर आवाज उठवलेला होता, मात्र आजच्या आंदोलनामध्ये त्यांचे प्रमुख नेते उपस्थित नसतील. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी मनशी पाठक सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. मनशी, जनसुरक्षा कायद्याविरोधात खरं तर काँग्रेसनं आवाज उठवलेला आपण अधिवेशन काळामध्ये पाहिलेला होता, मात्र आज जेव्हा आंदोलनाची हाक दिली आहे त्यामध्ये काँग्रेसचे नेते अनुपस्थित असणार आहेत असं कळतंय. काय नेमकी कारण आहेत आणि काय सगळं चित्र आहे?
खरं तर अधिवेशन काळामध्ये काँग्रेसने जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आवाज उठवला खरा, मात्र तो आवाज पुरेसा उठवला गेला नाही अशी सुद्धा नाराजी दिल्लीश्वरांची बघायला मिळालेली होती. त्यावरून अनेक काँग्रेस नेत्यांची हजेरी सुद्धा दिल्ली दरबारी लागलेली होती. त्याच्यानंतर आता आपण बघतोय की जनसुरक्षा विधेयकावरूनच जेव्हा आंदोलन केलं जात आहे आणि ते देखील मुंबईत केलं जात आहे. सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्र काँग्रेसकडनं सुद्धा माध्यमांना असे मेसेज देण्यात आले की तालुका स्तरावर, जिल्हा पातळीवरती अशा प्रकारची आंदोलनं ही केली जाणार आहेत. प्रामुख्याने शिवाजी पार्क या ठिकाणी होणारं आंदोलन हे जरी शिवसेनेतर्फे आयोजित करण्यात आलेलं असलं तरी सुद्धा इंडिया आघाडीचे घटक सुद्धा त्यामध्ये सहभागी होणार होते. मात्र आता काँग्रेसचे महाराष्ट्रातले आणि विशेषतः मुंबईतले नेते आहेत तेच या आंदोलनांना अनुपस्थित असणार आहेत असं कळतं आहे. कारण एकीकडे हर्षवर्धन सपकाळ हे उपस्थित राहू शकत नाहीत, ते परदेशात आहेत, तर दुसरीकडे मुंबई अध्यक्षा काँग्रेसच्या वर्षा गायकवाड या सुद्धा या आंदोलनाला उपस्थित राहणार नाहीयेत. त्याच्यामुळे एकंदरीतच जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात ज्या पक्षाने प्रामुख्याने खरं तर विरोधी भूमिका बजवायला हवी तोच पक्ष बोलत का नाही असा सवाल सुद्धा आता इंडिया आघाडीच्या संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चेला जातोय. त्याच्यामुळे जर एकीकडे uddhav thackeray जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आक्रमक होत असतील, ते जर आंदोलन करत असतील तर काँग्रेसचे नेते आहेत कुठे असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात विचारला जातोय.
निश्चितच, आणि काँग्रेसचे नेत्याला आता काय उत्तर देतात हेही बघावं लागणार आहे. धन्यवाद मनशी दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.